हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त टेस्टी अशी ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी किंवा आमटी बनवणार आहे. चला मग कशी बनवायची ते बघूया. सर्वप्रथम तुरीच्या शेंगा घेऊन त्यामधून दाणे काढून घ्यावे व नंतर ते दाणे गरम तव्यावर टाकून त्यावर थोडे तेल टाकून भाजून घेऊन ते थंड होऊ द्यावे. त्यानंतर त्याच तव्यावर चार ते पाच हिरव्या मिरच्या, खोबरा किस व मध्यम कांदा हे सगळं बारीक कापून घेऊन भाजून घ्यावे आणि नंतर भाजलेले तुरीचे दाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून ते जाडसर बारीक करून घ्यावे. नंतर भाजलेला मसाला व पाच ते सहा लसूण पाकळ्या हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून आणि नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते गरम झाले की जिरे मोहरी टाकून व बारीक केलेला मसाला घे टाकून तो गॅसच्या मंद आचेवर हलवत राहावे व नंतर त्या गोळ्याला तेल सुटले की त्यामध्ये हळद व थोडा गरम मसाला टाकून ते मिक्स करून त्यामध्ये जाडसर बारीक केलेले तुरीचे दाणे टाकून ते परतवून घेऊन त्यामध्ये पाहिजे तसे गरम पाणी टाकून मिक्स करावे व नंतर चवीनुसार मीठ टाकून ती भाजी दहा ते पंधरा मिनिट शिजू द्यावी. अशा प्रकारे मस्त टेस्टी अशी तूरीच्या दाण्यांची आमटी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.